नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आजसुद्धा महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे स्वप्नामध्ये तुम्हाला घोडा जर दिसला तर कोणते संकेत मिळतात. स्वप्नामध्ये पांढरा घोडा दिसणं, स्वप्नामध्ये काळा घोडा दिसणं, स्वप्नामध्ये घोडा येताना दिसणं, स्वप्नामध्ये घोडा आपल्याला आडवा जाताना दिसणं किंवा स्वप्नामध्ये घोड्यावर नवरदेव दिसणं किंवा स्वप्नामध्ये सजवलेला घोडा दिसणं याबद्दल कोणते संकेत असतात याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, घोडा हे शक्ती आणि सामर्थ्याचं प्रतीक आहे आणि त्यामुळे जर तुम्हाला स्वप्नामध्ये घोडा जर दिसला तर हे बहुतेक स्वप्न म्हणजे घोड्याचे स्वप्न हे शुभ संकेत देणारे असतात. जर तुम्ही एखाद्या प्रोजेक्टवर काम करत असाल किंवा एखादा नवीन उद्योग व्यवसाय सुरू केलेला असेल आणि अशा वेळेला जर तुम्हाला स्वप्नामध्ये पांढरा घोडा दिसला किंवा एखादा सजवलेला घोडा जर दिसला तर तुम्हाला त्यामध्ये यश मिळेल, तुमच्या कार्यात यश मिळेल, तुमचा जो उद्योग व्यवसाय आहे तो भरभराटीला जाईल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये सजवलेला पांढरा घोडा दिसणं हे मात्र अतिशय शुभ असे संकेत मानले जातात किंवा तुम्ही हाती घेतलेलं कार्य तडीस जाणं असा त्याचा अर्थ होतो. स्वप्नामध्ये जर तुम्हाला पांढरा घोडा आडवा गेला तर हे सुद्धा अतिशय शुभ संकेत असतात. घोडा आडवा जाणं किंवा घोडा समोरून येताना दिसणं हे सुद्धा अतिशय शुभ संकेत असतात. त्या दिवशी तर तुमचं जे कार्य आहे ते यशस्वीपणे पूर्ण झाल्याचं किंवा तुम्ही ज्या कामासाठी गेलेला किंवा ती कामं तुमची पूर्ण होतील असे संकेत असतात. स्वप्नामध्ये अनेक घोडे दिसणं हे सुद्धा आपलं सामर्थ्य वाढण्याचं, आपली शक्ती वाढण्याचं, आपला उद्योग व्यवसाय वाढण्याचे हे संकेत असतात. स्वप्नामध्ये तुम्ही घोड्यावर बसलेला आहात असं दिसणं म्हणजे अचानक तुम्हाला एखादं मोठं पद मिळणं किंवा प्रसिद्धी मिळणं किंवा सामाजिकदृष्ट्या तुमची प्रतिष्ठा वाढणं असे संकेत असतात. स्वप्नामध्ये घोडा पाणी पिताना दिसणं हे मात्र फारसं शुभ असं स्वप्न नसतं. तुम्हाला तुमच्या उद्योग व्यवसायात किंवा कार्यक्षेत्रामध्ये काही अडचणींचे हे संकेत आहेत. स्वप्नामध्ये घोडा पुढच्या पायाने जमीन उकरताना दिसणं हे तुमच्यासमोर मोठं आव्हान उभं राहील किंवा कधी कधी तुमचा संघर्ष वाढेल असे सुद्धा हे संकेत असतात. स्वप्नामध्ये बसलेला घोडा दिसणं हे मात्र अशुभ संकेत आहेत. अडचणी निर्माण होणं किंवा अचानक एखादी महत्त्वाची गोष्ट कॅन्सल होणं अशा प्रकारचे हे संकेत असतात. स्वप्नामध्ये तुम्हाला 7 घोडे उडताना दिसले किंवा 7 घोडे पळताना दिसले हे मात्र अतिशय उच्च कोटीचं असं स्वप्न आहे. भविष्य काळामध्ये तुम्हाला प्रचंड असं यश मिळेल किंवा तुमचा मान सन्मान वाढेल आणि तुमच्या ज्या मनातल्या इच्छा आहेत त्या पूर्ण होण्याचे हे संकेत असतात. स्वप्नामध्ये काळा घोडा दिसणं हे तुम्हाला भागीदारीचा व्यवसाय असेल तर भागीदाराकडून त्रास होण्याचे संकेत असतात किंवा भागीदारीतला जो व्यवसाय असतो त्यामध्ये अडचणी निर्माण होतील असे संकेत असतात. स्वप्नामध्ये उडता घोडा दिसणं किंवा घोडा उडताना दिसणं, स्वप्नामध्ये तुम्हाला घोड्याला पंख आहेत असं दिसणं हे म्हणजे आगामी काळात तुम्ही एखादी महत्त्वाची गोष्ट सुरू कराल किंवा एखादा उद्योग व्यवसाय सुरू कराल असे हे संकेत असतात. स्वप्नामध्ये तुम्हाला तांबडा घोडा दिसणं हे तुमची कौटुंबिक परिस्थिती चांगली राहील असे संकेत असतात. स्वप्नामध्ये तुम्हाला जर वारंवार घोडे दिसत असतील हे तुमच्या कौटुंबिक सुख समृद्धीचे आणि भरभराटीचे संकेत आहेत. मात्र स्वप्नामध्ये जर तुम्हाला मेलेला घोडा दिसला तर हे मात्र अशुभ संकेत असून तुमच्या उद्योग व्यवसायामध्ये किंवा तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर नुकसान होण्याचे हे संकेत असतात.